चढणी चे मासे छोटी छोटी पिल्लं शेतामध्ये वाहून येतात आणि ती कपड्यामध्ये अशी पकडली जातात. इझिली मिळतात आणि भरपूर मिळतात. सोरकुलामध्ये हळदीच्या पानामध्ये गुंडाळून शिजवली जातात आणि 4 ते 5 दिवस गरम करून खाल्ली जातात.
1, 2, 3, 4.
भाकरी आणि राईसबरोबर इतकी अप्रतिम लागतात ना, छोटी आणि चवीला अप्रतिम. आणि मिक्स आहेत तर ती मी स्वच्छ करून घेते. स्वच्छ म्हणजे काय, डोक्याकडचा भाग काढायचा, शेपटीकडचा भाग काढायचा आणि त्याच्यावर मीठ लावून एक 10 मिनटं ठेवून ती स्वच्छ धुवून घ्यायची. फ्रेश असल्यामुळे ती चवीला अप्रतिम लागतात. आणि कोरडी सुकी आपण गावाकडे एकदम पारंपरिक पद्धतीने कशी बनवतात ते आपण बघणार आहोत. आणि ती गरम करून सोरकुलात 2 ते 3 दिवस गरम गरम करून अशी खाल्ली जातात. स्वच्छ झाले, त्याला मीठ लावून एक 10 मिनटं ठेवणार आहे आणि त्याच्यानंतर ती स्वच्छ मी धुवून घेणार आहे. हळदीची पाने छोटी छोटी आत्ताशी यायला लागलेत. मासे, मालवणी मसाला, हळद, हिरवी मिरची, आले लसूण, कडीपत्ता, कांदा भरपूर आणि आमसूल. ह्याच्यामध्ये तुम्ही ओले खोबरेही आवडत असेल तर वापरू शकता आणि खोबरेल तेल. सोरकुल छान गरम झालं आहे, त्याच्यात आता आपण पाणी पहिली लावून घेऊया खाली. ओले खोबरे जर 2-3 दिवसासाठी तुम्ही ठेवून खाणार असाल तर वापरू नका. गावाकडे लगेच खायचं असेल तर ओलं खोबरं वापरतात. 2-3 दिवस असेल तर असंच बनवा, सेम टू सेम. मासे भरपूर असतील तर ते 2-3 दिवस पुरतात. सोरकुलामध्ये खोबरेल तेल टाकून खाली वर पानं लावून घेतले, 2 पानं, आणि आपलं मच्छी सगळी मिक्स करणार आहोत.
पारंपरिक गावची पद्धत आहे ही. एक हिरवी मिरची टाकले, एक तिखटचा छानपैकी चटका येण्यासाठी. जास्त मसाले नाही आहेत. मीठ, मालवणी मसाला आणि हळद. नुसता मालवणी मसाला आणि तेल आणि कोकम लावून पण ही शिजवली जातात. कांदा वगैरे काही घालत नाहीत. गावाकडे तशीच शिजवतात आणि ती नुसती खाण्यात इतकी मस्त मजा येते ना. ती नुसती तुम्ही तव्यात पण अशी परतून खाऊ शकता कुरकुरीत, मालवणी मसाला, मीठ आणि कोकमाचा आगळ लावून. तर हे सगळं एकजीव करून घेतलं आहे. कोथिंबीर बारीक चिरलेली आणि सगळं एकत्र आपण सोरकुलामध्ये हळदीच्या पानावर ठेवणार आहोत. आता कोकोनट ऑइल, हळदीची पानं गरम झाल्यावर थोडीशी अशी हे होतात, ती परत एकदा सेट करून घ्या. गरम होणं गरजेचं आहे कारण त्याचा अरोमा ह्या मच्छीमध्ये येतो. आणि हे सगळे आपण आता हळदीच्या पानांवर काढून घ्यायचे. थोडंसं कोकोनट ऑइल 1 चमचा टाकला आहे मी. मिक्स करताना तुम्ही त्याच्यातही टाकू शकता. फिश आणि कोकोनट ऑइलची चव एकदम अप्रतिम लागते. आता वरून परत 1 चमचा कोकोनट ऑइल आणि झाकण ठेवून वर वजन ठेवायचं आणि वाफेवर आपल्याला एक 5 ते 7 मिनटं त्याला शिजवून घ्यायचं. हे झटपट शिजते. त्याच्यावर एक हळदीचं पान मी 2 तुकडे करून घातलं आहे आणि इतकं अप्रतिम अप्रतिम चवीला लागतं ना. ह्याच्यामध्ये मीठ, मसाला तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालून शिजवू शकता. एक 5 ते 7 मिनटाने आपला फिश बघा परफेक्ट तयार आहे. फिश लवकर कुक होतो, खूप शिजवावा लागत नाही. खूप शिजवलं ना की बेचव होतो. तर 2-3 दिवस खाण्यासाठी तो शिजवावाच लागतो फ्रेश राहण्यासाठी. आणि आपला चढणीचे मासे तयार आहेत भाकरी आणि राईसबरोबर खाण्यासाठी. नक्की करून बघा, आस्वाद घ्या. मुंबईमध्ये बारीक बारीक माशांचा वाटा मिळतो, त्याच प्रकारे हे चढणीचे मासे असतात. तुम्ही तसं करू शकता. आणि पावसाळ्यात ते भरपूर मिळतात.